Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
माणुसकीची घडवू नाती, नका पाहू रे जाती पाती, माणुसकीची घडवू नाती. लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशात
नवापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागामार्फत स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदान जनजागृती. शहरात रॅली काढून मतदार शपथ व निवडणूक गीत सादर करून मतदान जनजागृतीपर पथनाट्याचे सादरीकरण. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने स्वीप कार्यक्रमांतर्गत विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी अधिकाधिक वाढावी म्हणून नागरिकांमध्ये मतदान जनजागृतीपर उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नवापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागामार्फत दिनांक 8 नोव्हेंबर ते 2024 ते दिनांक 19 नोव्हेंबर 2024 या कालावधीत नवापूर विधानसभा मतदारसंघ स्तरावर स्वीप कार्यक्रमांतर्गत आज आदर्श प्राथमिक विद्यालय येथे मतदार शपथ घेऊन तसेच फ्लॅश मॉब ठिकाणी मतदार शपथ, पथनाट्य, निवडणूक गीत सादर करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या कार्यक्षेत्रात आदर्श प्राथमिक शाळा तसेच बसस्थानक, लाईट बाजार, महात्मा गांधी पुतळा परिसर, फ्लॅश मॅप ठिकाणी पथनाट्य सादर करून जनजागृती करण्यात आली. यामध्ये 18 वर्षावरील मतदार कशा पद्धतीने मतदान करेल, त्याला कोणकोणती दस्तऐवज दाखवावे लागेल या संदर्भात जनजागृती करण्यात आली. तसेच 85 वर्षाचे वयोवृद्ध यांच्यासाठी घरोघरी जाऊन मतदानाची व्यवस्था यंदा निवडणूक आयोगाने करणार आहे, या संदर्भात देखील जनजागृती करण्यात आली. फ्लॅश मॉब अर्थात सार्वजनिक ठिकाणी लोकांनी पथनाट्य बघण्यासाठी अचानक गर्दी केली. प्रसंगी गटविकास अधिकारी DM Deore यांनी उपस्थिती देऊन मार्गदर्शन केले. यावेळी बालविकास प्रकल्प अधिकारी NK Ahirrao, गट शिक्षण अधिकारी रमेश चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश देसले, रेखा पवार, किशोर रायते, केंद्रप्रमुख करंजी, शरद गावित, रायंगण, दिलीप गावित, नवापूर शैलेश राणा, रामू पाटील आदी उपस्थित होते. जनजागृती रॅलीत मतदानासंदर्भात विविध घोषणा देऊन बाळकृष्ण ठोंबरे यांनी उत्कृष्ट निवडणूक गीत सादर केले. यावेळी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे यांनी स्वतः 85 वर्षीय वयोवृद्ध मतदाराची भूमिका पार पाडली. तसेच दिलीप गावित, जिल्हा परिषद शाळा बोरवण यांनी 18 वर्ष पूर्ण झालेल्या मतदाराची भूमिका पार पाडत जनजागृती केली. परमेश्वर कल्याणे, राजेंद्र गावित, दिनेश चव्हाण, भाविन जगताप, भानुदास रामोडे, संदीप फुंदे, सुनील वळवी, मिलिंद गावित, दानियल गावित, निंबुदास गावित, शिक्षिका सुनंदा रायते, ललिता घरटे, इंदुबाई अहिरे यांनी पथनाट्य सहभाग घेतला. यावेळी नवापूर शहर व तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक विभागातील मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे आणि आता त्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकून घ्या.
अरे बाबा, काय चालू आहे? डिचाईच्या डिचाईच्या 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर काय चाललेलं आहे? मला तर काय माहीतच नाही.
अहो बाबा, आता विधानसभेची निवडणूक आहे, 20 तारखेला मतदान आहे आणि मतदान करायचे तुम्हाला.
अरे माझं वय तर 85 वर्षाचं आहे, मला चांगलं चालता येत नाही, चांगलं ऐकता येत नाही, मी कसं काय करणार? मी नाही जाणार मतदान करायला.
अहो, तुम्हाला घरी बसल्या पण मतदान करता येणार आहे, तुम्हाला मतदान बूथवर जायची पण गरज नाहीये.
असं आहे का? काही बराच बदल झालेला दिसतोय.
हो हो, बदल झालेला आहे. तुमचं मत तुमच्या घरी येऊन पण घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला मतदान करायचंच आहे.
असं जर असेल, मी 85 वर्षाचा म्हणजे वयोवृद्ध मतदार आणि दिव्यांग, अशा पद्धतीने जर माझ्या घरी मतदान अधिकारी येतील आणि माझं मतदान होम वोटिंगमध्ये घरी येऊन करून घेतील तर मी 100% मतदान करणार आणि लोकशाही बळकट करणार.
चला आजोबासाठी.
मतदान करणारे तुम्ही पण मतदान करा बर का. बोला डिजायचे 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 डिजायचे. बरं, मला माहितच नाहीये मतदान कसं करायचं, सांगा की सर तुम्ही.
अहो, कशाला टेन्शन घेताय? आता तुम्ही मोबाईल पाहता ना, मग मोबाईलवर युट्यूबवर व्हिडिओ असतात की त्याच्यावर मतदान कसं करायचं ते समजवलेलं असतं. नंतर तुम्ही तहसीलमध्ये डेमो दाखवला जातो, तिथे पण जाऊन पाहू शकता किंवा तुमच्या गावातल्या BLO ना विचारू शकता.
मग तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. मी यंदा 18 वर्षाचा पूर्ण झालोय आणि काय करणार? मतदान करणार. माझ्या बरोबर नाचायचे तुम्ही. डीजे डीजे डीजे.
आणि शिवसाहेब यांच्यामार्फत आपल्या शिक्षण विभागावरती जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी आजचा कार्यक्रम आहे फ्लॅश मॉब. फ्लॅश मॉब याचा अर्थ असा आहे की गर्दीच्या ठिकाणी 5, 50, 100 आपले अधिकारी कर्मचारी एकत्र येऊन मतदानाच्या संदर्भात समाजामध्ये लोकांमध्ये जनजागृती करतील आणि त्याच्यामध्ये आपल्या ज्या मतदानाच्या संदर्भात वेगवेगळ्या गोष्ट आहेत, स्लोगन आहेत, संदेश आहेत, त्यांचा वापर करून आपण आता इथून आपण बस स्टँडकडे रवाना होणार आहोत. 5 मिनिटात BDO साहेब आणि CDPO साहेब ते येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत आपण गावात आपण एक संत
20 तारखेला आपल्याकडे मतदान असून 23 तारखेला काउंटिंग होणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी प्रत्येक मतदात्याला कसं मतदानासाठी आपल्याला प्रवृत्त करता येईल, जे घरी 85 वर्ष प्लस आहे ते त्यांना आणि PWD त्यासाठी आपल्याकडे सेक्टर ऑफिसर नेमणूक केले, मतदान अधिकारी हे काम दूर केले, ते तर त्यांच्या घरी जाऊन ते मतदानासाठी त्यांना प्रवृत्त करणार आहे.
Panchanaama News, Navapur.